तर एक हात मदतीचा. या ताईचा कमरेखालचा भाग जो म्हणतो ना आपण, तो निर्जीव झालेला आहे आणि त्यांची आर्थिक परिस्थितीही खूप गंभीर आहे. त्याच्यामुळे सर्वांना नम्र विनंती, व्हिडिओ बघा, रिपोर्टसहित माहिती टाकलेली आहे, व्हिडिओ बघा आणि शेअर करा.
नमस्कार, मी Mohini Hajare. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर मला आज तुमच्या सहयोगाची आणि मदतीची खूप गरज आहे. अं, गेल्या तीन वर्षापूर्वी एक वेळा, तेव्हा माझं चॅनल वीस हजाराचंच होतं आणि आपण म्हणतो ना की वेळ ही कोणालाही सांगून येत नसते, कोणावरही कोणतीही वेळ येऊ शकते. तर तेव्हा माझ्या युट्यूब फॅमिलीने माझ्या मुलाच्या वेळेस मला भरभरून मदत केली होती आणि आज माझं बाळ चार वर्षाचं आहे आणि माझ्या समोर खेळत आहे. कारण सोशल मीडियामुळेच मी असं म्हणणार की माझा स्वराजचे प्राण वाचले होते आणि नंतर मी सर्वांची मदत पण परत केली आणि ज्यांना पाहिजे नव्हती त्यांनी घेतली नाही. ठीक आहे, ही गोष्ट सांगण्याचं एकच तात्पर्य आहे की सोशल मीडियामुळे जसे सोशल मीडियावर जसे चांगले लोक वाईट लोक आहेत तसे चांगले पण लोक अजूनही जिवंत आहे, माणूस की प्रत्येकात जिवंत आहे. त्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर हात जोडून रिक्वेस्ट करते की आपल्या युट्यूब चॅनलवर एक ताई आहे ज्यांचं नाव आहे कोमल बनसोडे, ज्या अपंग आहेत, म्हणजे कमरेपासूनचा खालचा भाग आहे ना, तर त्या अशा घरात घुसत घुसत सर्व कामं वगैरे करतात आणि खूप छान, एवढं म्हणजे अपंग असूनही त्यांचं घर पूर्ण क्लीन असते. त्यासोबतच त्यांना एक मुलगी आहे आणि हातमजुरी करून वगैरे त्या आतापर्यंत त्यांचा संसार वगैरे व्यवस्थित चालवत होत्या. परंतु देवाने त्यांच्या नशिबात काय लिहिलेलं आहे काय माहिती, तर आता त्यांचा जो कमरेच्या खालचा भाग आहे तो पूर्णपणे निर्जीव झालेला आहे. आता त्यांना म्हणजे डॉक्टरनी फक्त गोळ्या दिल्या होत्या, परंतु ते आता काय बारामती इथं ट्रीटमेंट घेणार आहे आणि तिथं त्यांना पैशांची गरज लागणार आहे, कारण कारण त्यांची ट्रीटमेंट तिथं एक वर्ष चालणार आहे. तर चला मी तुम्हाला व्हिडिओ दाखवते आणि त्यासोबतच आपण बोलूया आपण.
तर तुम्ही बघू शकता ही ह्या आहेत कोमल बनसोडे, यांचं यूट्यूब चॅनल आहे. जास्तीत जास्त लोकांनी त्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही जर त्या ताईचे व्हिडिओ बघाल तर त्यामुळे सुद्धा त्यांना अर्निंग होणार आणि जेणेकरून एक वर्ष त्यांना बाहेरगावी राहावं लागणार आहे, त्यांची ट्रीटमेंट होणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता अक्षरशः त्यांना त्यांच्या हाताने त्यांचे पायसुद्धा उचलता येत नाही आणि म्हणजे अक्षरशः ते निर्जीव झालेले आहेत. त्यांचा तो पाय उचलायला सुद्धा दोघी दोघी महिलांनी तिचा पाय उचलून ठेवलेला आहे आणि ट्रीटमेंट घेत आहे. गंभीर परिस्थिती आहे, त्याच्यामुळे एक हात मदतीचा म्हणून मी हा व्हिडिओ टाकत आहे आणि त्यांच्या मंजुरीने हा व्हिडिओ टाकत आहे. सोबतच सर्व रिपोर्ट पण टाकत आहे, कारण आता फसवणुकीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे म्हणून सर्व पुराव्यासहित व्हिडिओ टाकत आहे. तुम्ही एक रुपयाची, दहा रुपयाची, पाचशे रुपयाची, जसं तुमच्या परीने सोयीस्कर होणार तशी मदत करा. इतरांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि जर तुम्ही मदत करू करू शकत नसाल तर त्या ताईचा चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्या ताईचे व्हिडिओ जास्तीत जास्त बघा, जेणेकरून त्यांना यूट्यूबकडून छान पेमेंट येणार. बारामतीमध्ये रोहन अकोलकर इथे त्यांचे ट्रीटमेंट चालू आहे.
तर तुम्ही आता व्हिडिओ पण बघितला, सर्व रिपोर्ट्स पण बघितले, कारण आधीपासून त्या ताई माझ्या कॉन्टॅक्टमध्ये होत्या, परंतु मी त्यांचा व्हिडिओ बघितला आणि त्या ताईला स्वतःहून कॉल केला. माझ्या परीने मी असं नाही की फक्त मी तुम्हालाच म्हणत आहे तुम्ही मदत करा, माझ्या परीने मी मदत करणार आहे. आणि मी त्यांना सकाळीच कॉल करून आश्वासन दिलेलं आहे की पूर्ण फुलाची पाकळी मी तुम्हाला जोपर्यंत तुमची ट्रीटमेंट होणार आहे, समजा बारा महिने, तर पूर्ण फुलाची पाकळी प्रत्येक महिन्यात मी तुम्हाला मदत करणार आहे माझ्या परीने. हे झालं माझं. आता तुम्हाला सुद्धा प्रत्येकाला माझी विनंती आहे की प्रत्येक व्यक्ती हा एक हात मदतीचा समोर द्या आणि त्या ताईला मदत करा. तो कशा स्वरूपात करू शकतो आपण, तुम्हाला माहिती आहे की तुम्ही गुगल पे, फोन पे द्वारे मदत करू शकता. मी क्यू आर लावलेला आहे, इथं पण लावलेला आहे व्हिडिओमध्ये, माझ्या कम्युनिटीला पण मी शेअर करणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पाहून सुद्धा मदत करू शकता. एक रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये अशा पद्धतीने त्या क्यू आर वर तुम्ही पैसे टाका. दुसरी पद्धत ही आहे की तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करू शकता. तुमच्याच्याने मदत नसेल हो तर तुम्ही हा व्हिडिओ दुसऱ्यांना शेअर करा. समजा काही संस्था झाल्या किंवा जे असतात ना रिच वगैरे लोक, त्यांना व्हिडिओ शेअर करा, ते लोक सुद्धा मदत करतात. त्यानंतर काही युट्यूबर्स आहेत त्यांना व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांनी सुद्धा एक हात मदतीचा म्हणून व्हिडिओ शेअर करावा किंवा त्यांनी स्वतः व्हिडिओ टाकावा. त्यानंतर अजून एक करू शकता तुम्ही की तुम्हाला आता असं वाटते की बाबा आम्ही मदतच करू शकत नाही, आमच्याकडे पैसेच नाही, तर तुम्ही एक काम करू शकता, तुम्ही त्या ताईच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कोमल बनसोडे म्हणून आहे, मी खाली त्यांच्या चॅनलची लिंक पण देणार आहे. तर तुम्ही एक काम असं करू शकता की तुमच्याकडे डाटा आहे मोबाईलचा, तुम्ही याचे त्याचे व्हिडिओ रील्स बघितल्यापेक्षा त्या ताईचा दिवसातून जितका जास्त वेळ वेळ होणार ना तेवढ्या वेळा तुम्ही त्या ताईचा व्हिडिओ बघा, त्याद्वारे सुद्धा तुम्ही मदत करू शकता. आता तुम्ही म्हणणार कसा, तुम्ही जेवढ्या वेळा त्या ताईचा व्हिडिओ बघाल तेवढ्या वेळा त्या ताईचा वॉच टाइम वाढणार आणि तो व्हिडिओ जास्त वेळ पाहिल्यामुळे त्या व्हिडिओचे त्यांना रिव्हेन्यू जनरेट होणार, म्हणजे पैसे जनरेट होणार आणि त्याद्वारे सुद्धा तुम्ही त्यांची मदत करू शकता. जर तुमच्याकडे पैसे नसतील, समजा तुम्हाला मदत तर करायची आहे, मनातून खूप इच्छा आहे मदत करायची आहे, पण तुम्ही करू शकत नाही, तर तुम्ही त्या ताईचे व्हिडिओ बघा, कारण ते रिअल आणि खरे व्हिडिओ टाकत आहे. अक्षरशः त्यांचे हे पाय सुद्धा उचलत नाही आहे, निर्जीव झालेला आहे, त्यांच्या त्यांना एक मुलगी आहे, आपण काही करू शकत नाही, तर एक हात मदतीच्या स्वरूपात आपण अशा पद्धतीने मदत करू शकतो. आणि मी स्वतः पूर्ण रिपोर्ट्स बघितलेले आहे, व्हिडिओ बघितलेला आहे, म्हणून मी तर माझ्या पद्धतीने मदत करत आहे. तुम्ही लोकांनी सुद्धा भरपूर लोकांनी त्यांना मदत करा. एक रुपये, दहा रुपये, पन्नास रुपये, शंभर रुपये, पाचशे, हजार अशा स्वरूपात तुम्ही मदत करू शकता. आणि एक हात मदतीचा डेलीला तुम्ही एक एक रुपये जर प्रत्येकाने टाकला ना तर त्या ताईला भरपूर मदत होणार आहे. जोग नाही आहे त्या ताईला आता एक वर्ष तिकडे राहणार आहे. तर मी माझ्या पद्धतीने ते करतच आहे मदत, तुम्ही सुद्धा सर्वांनी मदत करा. सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओ शेअर करा आणि तुमच्या परीने सुद्धा त्या ताईचा स्कॅनर लोकांना शेअर करा, म्हणजे त्यांना मदत होणार. अजून एक मदत म्हणजे त्यांच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यांचे व्हिडिओ रेग्युलर बघा, जेणेकरून त्यांचं जर युट्यूब पेमेंट चांगलं आलं तर तेवढीच त्यांना मदत होणार, की जेणेकरून त्यांचा जीव वाचणार किंवा मग कसं आहे त्यांना एक मुलगी आहे आणि आईशिवाय मूल काय असते हे प्रत्येकाला माहिती आहे. तर चला एका मुलासाठी त्या ताईला आपण सर्वांनी मदत करूया. आणि प्लीज सर्वांना रिक्वेस्ट आहे की सर्वांनी चुकीचं काही बोलू नका. तुमच्याच्यानं मदत होत असेल तर करा, पण वाईट कोणालाही बोलू नका, कारण कोणालाही कोणावरही वेळ सांगून येत नसते. आणि मी स्वतः मदत करत आहे म्हणून तुम्हाला सुद्धा रिक्वेस्ट करत आहे, ज्या लोकांना मदत करायची आहे पैशाच्या स्वरूपात किंवा कशाच्याही स्वरूपात तर तुम्ही मदत करू शकता. जर तुम्ही बारामतीचे असाल तर अजून कोणती मदत त्या ताईला तिथं आल्यानंतर करू शकता. बस एवढाच हा व्हिडिओचा उद्देश आहे. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी त्यांचा चॅनलची लिंक वगैरे टाकत आहे आणि चॅनलचं नाव पण टाकत आहे, जेणेकरून तुम्ही त्या ताईंना स्वतः बघा आणि स्वतः मदत करा. तर चला एवढाच होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला नक्कीच सांगा. आणि कोमल बनसोडे ताई तुम्हाला खूप खूप माझ्या कडून शुभेच्छा. स्वामीचरणी प्रार्थना करते की तुम्ही लवकरात लवकर बरा होऊन तुमचा सुखाने संसार सुरू करावा, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तुमचं मत काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. बाकी मी क्यू आर शेअर केलेला आहे. जास्तीत जास्त लोकांनी व्हिडिओ बघा, ताईला सपोर्ट करा. Thank you so much.